येणाऱ्या काळात देखील जरी राजकीय परिस्थिती काही जरी असली तर त्यांचा सहभाग या शिर्डीच्या राजकीय याच्यामध्ये, सामाजिक कार्यामध्ये सातत्याने असाच चालू राहील, अशा मी त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा.
बापू नेहमीच होकार देणारं व्यक्तिमत्व आहे. बापूंकडं कुठलाही आम्ही विषय घेऊन गेलो की बापू होकार देतील ह्या अर्थानंच आम्ही त्यांच्याकडे आलेलो असतो. बापूंच्याच हिमतीवर आम्ही मोठमोठं नियोजन आजपर्यंत करत आलो आहे.
क्रिएट केली. शिर्डीचे बाप्पू कोण तर ते फक्त कैलास बाप्पू. ही जी इमेज बाप्पूंची तयार झाली आणि ज्या पद्धतीनं बाप्पूंनी शहरात नगरसेवक घडवले आणि नवीन नवीन नेते दिले शहराला आणि तरुणांना संधी दिली, जे बाप्पूंचं वलय बाप्पू होते आहे आणि राहणारच. शहराचा कधी पण इतिहास लिहिला जाईल जेव्हा जेव्हा तेव्हा बाप्पूचं नाव हे प्राधान्याने राहील. आणि बाप्पू आज माननीय कैलास बाप्पू कोते पाटील यांचा 64वा वाढदिवस. गेल्या मी म्हणजे 25 ते 30 वर्षापासून बाप्पूंना राजकारणात बघतोय. बाप्पूंचं जे पहिलं पद होतं ते म्हणजे श्री सेवा संस्थांचे विश्वस्त पद. तेव्हापासून बाप्पूंनी ज्या पद्धतीनं त्यांचं एक इमेज क्रिएट केली, शिर्डीचे बाप्पू कोण तर ते फक्त कैलास बाप्पू, ही जी इमेज बाप्पूंची तयार झाली ती त्या पदामार्फत तयार झाली. त्या टायमाला अतिशय शिस्तप्रिय अधिकारी होते अजित पवार म्हणून, जे संस्थांना लाभलेले होते कार्यकारी अधिकारी म्हणून. तर त्यांनी अतिशय ज्या पद्धतीनं काम केलं, ज्या पद्धतीनं संस्थांमध्ये बाप्पूंनी त्यांच्या विश्वस्त असताना कार्यकाळात ज्या पद्धतीनं कामं केले ते अतिशय सुंदर आणि उल्लेखनीय केले. त्यामध्ये अनेक जमिनींच्या डेव्हलपमेंट असेल, शहराचा विकास असेल या संदर्भात. त्यानंतर बाप्पूंनी पहिलं नगराध्यक्ष जे जनतेतून बाप्पू निवडून आले त्याच्यामार्फतसुद्धा बाप्पूंनी खूप कामं केले. त्यामध्ये प्रामुख्याने बाप्पूंनी नवीन नगरपालिकेची इमारत असेल, नवीन पाणी पुरवठ्याची योजना असेल, त्यानंतर छत्रपती कॉम्प्लेक्स असेल, असे अनेक प्रोजेक्ट बाप्पूंनी राबवले शहराच्या विकासाच्या दृष्टीने. त्याच्यानंतर मी एक अजून याच्यात ॲड ऑन करील की ज्या पद्धतीनं बाप्पूंनी सर्वात जास्त नगरसेवक शहरातून घडवले आणि सर्वात जास्त नगरसेवक घडवताना बाप्पूंनी त्या नगरसेवकाच्या मार्फत काय काम करता येईल शहराला अजून विकासाचं, त्या पद्धतीनं बाप्पूंनी ध्यान दिलं. आणि अनेक वर्ष गेले 25 वर्षापासून बाप्पूचं हे काम चालू राहिलं. त्यामध्ये आमचे काका माननीय अभय शेळके पाटील त्यांनी त्यांना वेळोवेळी सहकार्य केलं. ते एकामेकांनी एकामेकाला सहकार्य केल्यामुळं त्यांचाही कार्यकाळ खूप चांगला, जय वीरूची जोडी असल्यामुळं ही अतिशय चांगली पद्धतीनं त्यांनी कॅरी केली आणि त्या दोघांनी अतिशय चांगलं काम केलं. आणि ज्या पद्धतीनं बापूंनी शहरात नगरसेवक घडवले आणि नवीन नवीन नेते दिले शहराला आणि तरुणांना संधी दिली, ते अतिशय सुंदर त्या पद्धतीनं त्यांनी ती कामगिरी केल्यामुळं आज जे बापूंचं वलय बापू होते आहे आणि राहणारच. शहराचा कधी पण इतिहास लिहिला जाईल जेव्हा जेव्हा, तेव्हा बापूचं नाव हे प्राधान्याने राहील. आणि बापूला जर एका शब्दात वर्णन केलं करायचं ठरलं शहरात, तर नेतृत्व म्हणून हे नाव 100% बापूला प्राधान्याने दिल्या जाईल.
आज शिर्डी शहराचे प्रथम नागरिक आदरणीय कैलासबापू कोते पाटील यांचा वाढदिवस आहे. प्रत्येकालाच आनंद होतोय. बापूंचा वाढदिवस म्हटलं की अनेक लोक बापूंना भेटायला येतात, बापूंना शुभेच्छा द्यायला येतात. माझ्यासारखे तरुण कार्यकर्ते, साई भक्त बापूंचा आशीर्वाद घ्यायला या निमित्तानं येतात. तर असाच काहीतरी आशीर्वाद आम्ही देखील आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी घ्यायला आलेलो आहोत. बापूंविषयी बोलण्यासारखं खूप आहे. प्रत्येकानेच वेगवेगळ्या शब्दात शुभेच्छा दिलेल्या आहेतच. पण मी ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनचा एक सदस्य असल्याकारणानं ग्रीन अँड क्लीनच्या संदर्भात बापूंचं काय आम्हाला मदत होते या बाबतीत मी बोलेल. आपल्या सर्वांना माहीत आहे की जगभरात साईबाबांचं कार्य हे लोकांना खूपच आवडत असतं. त्यातीलच एक शिर्डीमध्ये नव्यानं सुरू झालेलं जे बाबांचं जे कार्य आहे शिर्डी परिक्रमा, ही शिर्डी परिक्रमा घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशननं पुढाकार घेतला आणि साई भक्तांपर्यंत एक वेगळा आनंद पोहोचवण्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षी 1.5 लाख लोकांनी शिर्डीची परिक्रमा केली. ज्यावेळेस आपण परिक्रमेचं वर्णन करत असतो, उल्लेख करत असतो, त्यावेळेस अनेक हातांची मदत या उपक्रमाला होत असते. त्यातीलच एक महत्त्वाचा हात म्हणून मी ज्यांचा उल्लेख करेल असे आदरणीय कैलासबापू कोते पाटील आहेत, की ज्यावेळेस लाखो लोकांचं आयोजन ज्यावेळेस करण्याचं ज्यावेळेस प्रसंग असतो, त्यावेळेस तितक्या मोठ्या ताकदीचं आयोजन नियोजन देखील अपेक्षित असतं किंवा तेवढी मेहनत करावी लागते. आणि एवढी मेहनत त्याच वेळेस शक्य होते की ज्यावेळेस त्याच तोडीची लोकं आपल्यासोबत खांद्याला खांदा लावून आमच्यासारख्या तरुणांचा हात हातात घेऊन ज्यावेळेस आम्हाला ते मदत करतात, त्याच वेळेस एवढ्या लाखो लोकांचं आयोजन करणं शक्य होतं. तर बापूंच्या ह्या मदतीनं गेल्या वर्षी 1.5 लाख लोकांची परिक्रमा घडली. यावर्षी बापूंसारख्या अनेक साई भक्तांच्या मदतीनं येणाऱ्या 13 फेब्रुवारीला आम्ही 5 लाख लोकांची परिक्रमा आम्ही घडवून आणणार आहोत. तर अशा ह्या मदतगार साई भक्तांचा वाढदिवस असला की माझ्यासारख्या अनेक साई भक्तांना एक वेगळा आनंद होतो. मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो बापूंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं की बापू असंच साई कार्य करत राहो. बापूंच्या हातून अनेक तरुणांना वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून मदत होत राहो. बापू नेहमीच होकार देणारं व्यक्तिमत्व आहे. बापूंकडं कुठलाही आम्ही विषय घेऊन गेलो की बापू होकार देतील ह्या अर्थानंच आम्ही त्यांच्याकडे आलेलो असतो. बापूंच्याच हिमतीवर आम्ही मोठमोठं नियोजन आजपर्यंत करत आलो आहे. बापू अशीच आमच्या संघटनेला, ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनला अशीच मदत करत राहो अशी मी एक सदिच्छा ह्या ठिकाणी व्यक्त करतो आणि बापूंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष सन्माननीय कैलास बापू कोते यांचा आज वाढदिवस आहे. खरं बघितलं तर बापूंनी संपूर्ण आपल्या राजकीय वाटचाल केली, त्याच्यामध्ये त्यांनी कधी आपला वाढदिवस साजरा केला नाही. परंतु खरं तर कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळे बळजबरीने त्यांना न सांगता आज या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. आणि आपण सोशल मीडियावर जर बघितलं तर सगळीकडं बापूंच्या वाढदिवसानिमित्त आणि प्रत्येकाला एक आश्चर्य वाटतं की कारण बापूंनी कधीच आपली जन्मतारीख कोणाला सांगितली नाही आणि ते कधीच वाढदिवस साजरा करत नव्हते. पण कार्यकर्त्यांनी आज हा योग घडवून आणलेला आहे आणि त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना आपल्या सोबत घेऊन या शिर्डीचा विकास सातत्याने सन्मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केलेला आहे. तर येणाऱ्या काळात देखील जरी राजकीय परिस्थिती काही जरी असली तर त्यांचा सहभाग या शिर्डीच्या राजकीय याच्यामध्ये, सामाजिक कार्यामध्ये सातत्याने असाच चालू राहील, अशा मी त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. खरं तर बापूंचा स्वभाव जर म्हटलं तर त्यांचं जरी कोणासोबत वैयक्तिक जरी असलं काही म्हणजे राजकीय किंवा सामाजिक मतभेद असले, ते त्यांनी कधी वैयक्तिक रित्या येऊ दिले नाही व कधी कोणाबरोबर अबोला धरला नाही. त्यांच्यामध्ये खास एक म्हणजे एक त्यांचा एक गुण म्हणावा लागेल की ते समोरचं जरी त्यांच्यावर रागवलेला असला तरी ते स्वतःहून समोरच्यावर बोलणार, त्याच्याबरोबर हस्तांदोलन करणार आणि त्यांच्या या गुणामुळं आज बघितलं तर सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्या सोबत आहेत.
शिर्डी शहराचे प्रथम नगराध्यक्ष आमचे मित्र श्रीयुत कैलास बापू कोते यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी ग्रीन अँड क्लीन शिर्डी परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. या निमित्तानं मला एक आठवण अशी सांगावीशी वाटते की ज्यावेळेस 2014 साली शिर्डी स्वच्छता अभियान सुरू झालं आणि आम्ही बापूंना आव्हान केलं की तुम्ही या अभियानात सामील व्हा, तर सुरुवातीला सकाळी 7 वाजता ज्यावेळेस बापू आले तर त्यांना वाटलं की साधारणतः अभियान म्हणजे काहीतरी जागृती असेल काय, परंतु ज्यावेळेस प्रत्यक्ष त्यांनी हातात झाडू घेऊन उपनगराची स्वच्छता केली तर बापूंनी अतिशय जोमाने 2 तास बाजारतळ आणि त्याचा परिसर जो आहे तो झाडून स्वच्छ केला. आणि त्यानंतर जे समाधान मिळाल्यानंतर बापू म्हणे की मला नगराध्यक्षपदा काळात मी साधारणतः स्वच्छतेचं काम केलं, परंतु हे जे प्रत्यक्षात उतरून स्वच्छतेचं काम या निमित्तानं करायला मिळालं त्याचा विलक्षण आनंद आहे. वेळोवेळी आमच्या सर्वच उपक्रमांना त्यांचा सक्रिय पाठिंबा असतो, सहभाग असतो आणि कुठल्याही प्रकारची मदत जर आम्हाला हवी असेल किंवा काही जर अडचण असेल तर निश्चितप्रमाणे बापू ती दूर करता. ज्यावेळेस शिर्डी शहराचा मोठ्या प्रमाणात विकास झाला त्यावेळेस वृक्ष लागवडीकरता देखील बापूंचं अतिशय मोठं योगदान त्या मिळालं आणि कायमच या सगळ्या चांगल्या गोष्टींना पाठिंबा असल्यामुळं एक चांगली स्वच्छ सुंदर आणि हिरवी शिर्डी जी आपल्या सर्वांच्या स्वप्नात आहे की चला जगातील सर्वात सुंदर हिरवगार शहर शिर्डीला करूया, हे प्रत्यक्षात उतरता दिसतं. समर्पित कार्यकर्ता असं एका शब्दात बापूंचं वर्णन या निमित्तानं मला करता येईल.
कुठल्याही गोष्टी करता धावून जाणारा, कुठला विचार न करता समर्पित कार्यकर्ता या भावनेने ते निश्चितच कायम कार्यरत असतात.
आज आदरणीय कैलासबापू कोते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व मुस्लिम समाजाचे युवक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलो आहोत. कैलासबापू कोते हे एक असं सर्वसमावेशक व्यक्तिमत्व आहे. ते कायम शिर्डीमध्ये सबका मालिक एक या संदेशाप्रमाणे जातीय सलोखा टिकून ठेवतात. कुठल्याही प्रकारचा इथं तणाव त्यांच्या याच्यामध्ये होत नाही. छोट्या मोठ्या किरकोळ घटना जरी झाल्या तर ते त्यांच्या पातळीवर ते सोडून घेतात. पक्षाव्यतिरिक्त माझे आणि बापूंचे घरगुती कौटुंबिक संबंध आहे. नेहमी मी त्यांच्याकडे येत असतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा, त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
सर्वप्रथम ओम साईराम. आज कैलास बापू यांचा वाढदिवस, प्रथम नगराध्यक्ष आपले कैलास बापू कोते यांचा वाढदिवस लक्ष्मी नगरवासी आहे आणि आमच्या चर्मकार समाजातर्फे कैलास बापूंना भरपूर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साईचरणी प्रार्थना, आयुष्य लाभो त्यांना.